नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी शासन निर्णय दिनांक 31 जानेवारी 2024 क्र CLS 2023/ प्रक्र 286 मर्यादेमधील 3 यातील तरतुदांचा भंग करून शेतकऱ्यांच्या नावे रक्कम अपार करणाऱ्या आणि पात्र शेतकऱ्यांना वंचित केल्याप्रकरणी तात्काळ निलंबित करून गुन्हे दाखल करण्यासाठी महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 24/1/2025 शुक्रवारपासून हे आमरण उपोषण चालू आहे. आज उपोषणाचा चौथा दिवस. आज या उपोषणास तलाठी मंडळ अधिकारी यांनी भेट दिली, परंतु जोपर्यंत गुन्हे दाखल करत नाहीत तोपर्यंत उपोषण सुटणार नाही असेही माध्यमाशी बोलताना सांगितले. पाहूया हा वृत्तांत.
ते आले सर, आमचा माणूस 24 तारखेला बसलेला आहे आणि अधिकारी आला आणि काहीच नाही, निवेदन घेऊन गेला. बाकी त्यांनी काहीही केलं नाही. पण तरी आजपर्यंत काही केलं नाही त्यांनी.
काय मागणी काय?
आमची मागणी काय, त्यांनी चौकशी करावं आमच्या काय झालेलं आहे प्रकरणावर. जे काय आमच्या गावामध्ये आपतार केलेली आहे अतिवृष्टीमध्ये गावामध्ये जे नाव नाही, ते जमीन नाही, त्याचे पैसे त्यांना दिलेले. फक्त काय, फक्त महसूल विभागाने दिले. आम्ही कोणाचं नाव घेत नाही, तलाट्याचं घेत नाही आणि कोणाचं घेत नाही आम्ही. फक्त ज्या जे गेले ते महसूल SDM ने चौकशी करा. शिवाय साहेबांचे काय ते केलं त्यांनी चौकशी हात घालून त्यांनी काम करावं. माझं म्हणणं आहे, ऐकून घ्या. अहो, आमच्या गावात ना, गावात जे नाव नाही ते नाव त्याचे पैसे टाकले त्यांनी. फक्त आमचे एवढंच आहे की त्यांच्या नावात चौकशी करावं, आम्हाला न्याय भेटावा.
चला बोला.
9,000 रुपये भेटतात. ज्या व्यक्तीच्या नावावर 20 गुंठे, 20 आर, 20 आर म्हणजे 20 गुंठे, त्याला 27,000 भेटतात. असे एक लोक नाहीत, दोन लोक नाहीत, 10 लोक नाहीत, 90 लोक आहेत. हे म्हणतात आमचं नजर चुकीने झालं. नजर चुकीने साहेब तुम्ही येत आम्ही येत, नजर चुकीनं 5-10 लोकांचं होऊ शकतंय, 90 लोकांचं होऊ शकत नाही. एकाच घरातले 5 व्यक्ती येऊ शकत नाहीत. काय जर मग नजर चुकीने होऊ शकते, आम्ही पुरावे सगळं जिल्हाधिकारी साहेब असताल, तहसीलदार साहेब असताल, तुमचे ते शेवाळे कोणते कोणतं पोस्ट आहे त्याची SDO साहेब असताल, पूर्ण पुराव्या सगळं जर दाखल करतो त्याच्यावर कारवाई होत नाही आणि तालुका बदली करून जर ते कारवाई केली म्हणताल तर हे न्याय आहे का?
बरोबर आहे.
आहे का न्याय? मग तालुका बदली म्हणजे हे त्याला सजा आहे का? आम्ही कोणते पैसे मागतो का? आमचा माणूस आज लेकरं बाळा, आज त्याच्या 2-3 मुली त्याच्या लग्नाला आलेल्या आहेत, ते माणूस इथं उपाशी तापाशी बसायला 2-3 एकर जमीन आहे, परवडते का?
अरे महसूलच्या गावात ते
मग जर आम्हाला एवढ्या कारणासाठी जर उपोषण करावं लागत असेल सर्वसाधारण माणसाला तर हे न्याय आहे का?
आम्हाला न्याय पाहिजे साहेब, आम्हाला न्याय द्या. जे कोणी दोषी असताल त्याच्यावर कारवाई करा, त्याला सस्पेंड करा, त्याच्यावर गुन्हे दाखल करा. पण जर कोणी आम्हाला एकट्याला इथं धमक्या देतात साहेब, अर्ध्या अर्ध्या रात्री येऊन धमक्या द्यायलेत, यांचे गुंड कोण लोक पाठवाय त्याची नावं आम्हाला माहीत नाहीत. इथं बसाव का उपोषणला नाही बसाव?
मोरे, तुम्ही काय विचारलं? म्हणला हो. म्हणलं आता ग्रामसेवक हातात.
अहो, बाबासाहेब आंबेडकरांनी एक न्याय दिला, आंदोलन करा. आंदोलनाच्या ठिकाणी जर इथं धमक्या दिले ते अर्ध्या रात्री येऊन, आंदोलनाच्या ठिकाणी आम्हाला अर्ध्या रात्री येऊन धमक्या दिले साहेब. इथं 20 गुंठ्यावाल्याला 27,000 पडतात. आम्ही माझ्या नावानं 2 हेक्टर आहे, आम्हाला 9,500 पडतात. असे 90 लोक आहेत. 8-10 लोक जर असते तर आम्ही म्हणलं असतं ना जर चुकीने पडले. 90 लोकांचा आमच्याकडे पुरावा आहे, पुरावा सगळं आम्ही साहित करतो. तुमचे SDO असताल, जिल्हा अधिकारी साहेब असताल, तहसीलदार साहेब असताल.
नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.